अमित शहा, मोदी शहाचं करायचं काय? बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या या अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या या भाजप सरकारचं करायचं काय? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या या अमित शहाचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा. अरे अमित शहाचं करायचं काय? अरे अमित शहाचं करायचं काय?
अरे या राज्याचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चुकीचं वक्तव्य करणाऱ्या अमित शहाचं करायचं काय? अरे गद्दार अमित शहाचं करायचं काय?
या भाजप सरकारचं करायचं काय?
करायचं काय?
लोकसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या या अमित शहाचं करायचं काय? लोकसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या या भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकार हाय हाय, भाजप सरकार हे भाजप सरकार हे भाजप सरकार.
या भारत देशाच्या पवित्र संसदेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी या भाजपच्या तडीपार मंत्र्यांनी अमित शहाने जे बेताल वक्तव्य केलं, या वक्तव्याचा आम्ही पहिल्यांदा बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध करतो. या महाराष्ट्रामध्ये, या बीड जिल्ह्यामध्ये आणि या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी जर कोणी असं बोलत असेल तर या ठिकाणी या बीड जिल्ह्यातली शिवसेना आणि या राज्यातली शिवसेना कदापि सहन करणार नाही. आणि या देशातील सर्वसामान्य माणूस हा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा हा वर्ग आहे. या देश संविधानावरती चालतो, परंतु या भाजप सरकारने संविधान पायदळी तुडवण्याचं काम केलेलं आहे, संविधान संपवण्याचा घाट घातलेला आहे. अशा प्रवृत्तीला या देशामध्ये आणि या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये ठेचून काढल्याशिवाय आम्ही शिवसैनिक शांत बसणार नाही, हा इशारा या निमित्तानं या भाजप सरकारला देतो. आणि आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं एकच मागणी आहे, या अमित शहाला तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी त्याची केली पाहिजे आणि त्याला पदावरून बडतर्फ केलं पाहिजे. ही मागणी आम्ही तात्काळ या निमित्ताने करत आहोत.
डॉक्टर
जातीवादी अमित शहाचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे ह्या तडीपार गुंडांनी अमित शहा यांनी हे बेताल वक्तव्य लोकसभेमध्ये केलेलं आहे, ह्या वक्तव्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या भाजपचा आणि या अमित शहाचा जाहीर निषेध करतो. इथून पुढे जर ह्यांनी हे वक्तव्य असे करीत राहिले तर ह्यांना ह्यांची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्ही दाखवून देऊ. तुम्ही बघता, मस्साजोगची घटना असेल, परभणीमध्ये आमच्या बंधूची हत्या झालेली असेल, ह्या भाजप सरकारमध्ये काय चाललेलं आहे हे पूर्ण जनता बघती. आणि इथून पुढे ह्या भाजप सरकारला आम्ही त्यांचा धडा आम्ही त्यांना शिकणार, त्यांची जागा आम्ही दाखवून देणार. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही यांचा जाहीर निषेध करतो. हे अमित शहाचं करायचं काय? हे अमित शहाचं करायचं काय?
यानंतर आपले दलित चळवळीचे कार्यकर्ते आपले विचार मांडतील.
या भारत देशामध्ये कधी नाही तर प्रथमच एक जिम्मेदार
या अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या या अमित शहाचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय?
या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये एक असा गृहमंत्री आहे जो की तडीपार होता आणि या तडीपारांनी या भारतीय राज्यघटनेचं जे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं, जनसामान्यांना न्याय हक्क दिला, अशा या गृहमंत्र्याला एवढी सुद्धा स्वतःची लायकी माहीत नाही की आपण कोणाविषयी बोलतो. अशा या गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे, अशी आमची दोन्ही जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेच्या वतीने सन्मान्य उद्धव साहेबांकडे मागणी आहे आणि जिल्हा प्रशासनाला सुद्धा ही आमची मागणी आहे की अशा जातीवादी आणि धर्मनिरपेक्ष माणसाचा तात्काळ राजीनामा भाजप सरकारने घेतला पाहिजे, अशी आमची भूमिका सर्वांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना मांडतो.
अमित शाह चले जाओ, अमित शाह चले जाओ, अमित शाह चले जाओ, अमित शाह
चले जाओ. हे भाजप सरकारचं करायचं काय? हे अमित शहाचं करायचं काय? हे तडीपार अमित शहाचं करायचं काय? या तडीपार अमित शहाचं करायचं काय?
राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जो अमित शहा या ठिकाणी
काय सांगाल, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करतायत, काय मागण्या आहेत, काय सांगाल?
या ठिकाणी बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी देशाच्या पवित्र संसदेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे अपशब्द वापरले त्यांचा आम्ही बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. अशा मंत्र्याचा आम्ही धिक्कार करतो. या मंत्र्यांनी तात्काळ जनतेची, या देशातील सर्वसामान्य नागरिकांची या ठिकाणी माफी मागावी आणि त्यांना या भाजप सरकारने मंत्रिमंडळातून तात्काळ त्यांची हकालपट्टी करावी, ही सुद्धा मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत.
निदर्शने केलेले आहेत. अमित शहांचा अपशब्द होता. काय नेमकं मागणी करणार आहात, काय सांगाल?
तुम्ही बघतात, लोकसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे अपशब्द अमित शहानी बोललेत, सर्वप्रथम आम्ही त्याचा निषेध करतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने. तुम्ही बघतात, हे भाजपच्या सरकारमध्ये मस्साजोगची घटना असन, परभणीची घटना असन, हे असे घटना अनेक हे भाजप सरकार करायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना भाजपला त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या भाजपचा जाहीर निषेध करतो आणि अमित शहा चले जाओ ह्याचा नारा देतो.
दलित कार्यकर्ता.
या ना, या.
दलित कार्यकर्ता.
या अलीकडे. अलीकडे, अलीकडे. या. मोबाईल, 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 तुमचा मोबाईल का लावा.
सर, फोटो पाठवा.
बर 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 ठीक आहे. एक मिनिट हा. काय सांगाल, अमित शहांनी केलेल्या वक्तव्यावर काय नेमकं तुमच्या प्रतिक्रिया आहेत, काय सांगाल?
आज अख्ख्या भारताला काळीमा फासणारी जी घटना आहे, एखाद्या केंद्राच्या मंत्र्यांनी एक महामानवाविषयी ज्यांनी भारताची घटना लिहिली त्यांच्याविषयी जर आपण अशा पद्धतीचं वक्तव्य करत असताल तर आपण खऱ्या अर्थाने या देशाच्या विरोधात कारवाई करतायत अशी भावना पूर्ण भारत देशात तयार झालेली आहे. आणि ही जी लाट आहे ही नक्कीच या भाजपाला समजायला पाहिजे की अशा मंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे, अशी मागणी आमच्या उद्धव ठाकरे गटाच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने, दोन्ही जिल्हा प्रमुखांनी सर्वांच्या वतीने या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे करत आहोत.